NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
हडपसर भागात सुरू असलेल्या बेकायदा कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने छापा टाकलाय. या कॉल सेंटरमधून अमेरिकेतील नागरिकांची फसवणूक केली जात असल्याचे उघडकीस आले. तेथून एकोणतीस लॅपटॉप, वीस संगणक, एक्केचाळीस मोबाईल संच, राउटर, अन्य साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत एकोणतीस जणांना ताब्यात घेण्यात आले. हडपसरमधील एका व्यावसायिक संकुलात बेकायदा कॉल सेंटर चालवले जात होते. या कॉल सेंटरमधील कर्मचारी अमेरिकन नागरिकांशी संपर्क साधून त्यांच्या मोबाईलमधील तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्याचे आमिष दाखवून त्यांच्या बँक खात्याची माहिती घेत होते. बँक खाते तसेच डेबिट कार्डची गोपनीय माहिती मिळवून फसवणूक केली जात होती. याबाबतची माहिती गुन्हे शाखेच्या युनिट पाचला मिळाली. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने कॉल सेंटरवर छापा टाकला. या प्रकरणी कॉल सेंटरचा चालक निर्मल शहा, अतुल श्रीमाळी, युगंधर हादगे यांच्यासह एकोणतीस जणांना ताब्यात घेण्यात आले. अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकज देशमुख, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय पतंगे, सहाय्यक निरीक्षक अमोल रसाळ, छबू बेरड, उपनिरीक्षक प्रमोद खरात, संतोष तानवडे, अभिजित पवार, राजस शेख, प्रशांत कर्णवर, तानाजी देशमुख, प्रमोद टिळेकर, शहाजी काळे, प्रताप गायकवाड यांनी ही कामगिरी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.